नमस्कार मंडळी, 5 डिसेंबर 2024, वार गुरुवार, मराठी महिना मार्गशीर्ष. मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप 10 बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. लाडक्या बहिणींच्या साक्षीने शपथविधी, आझाद मैदानावर आज भव्य सोहळा, शेतकरी साधू संतांना निमंत्रण, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा राहणार उपस्थित. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. महायुती सरकारचा शपथविधी होताच मंत्रिमंडळाची होणार बैठक. मंत्रिमंडळामध्ये सर्वात मोठे निर्णय होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. आणि यानंतर एक बातमी, मुंबई सर्वांचीच पण सर्वात आधी मराठी माणसांची, भाषिक द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तीवर कारवाई व्हावी, मंगलप्रभात लोढा यांची माहिती. आणि यानंतर एक बातमी समोर येते. निवडणूक संपताच मोठ्या हालचाली, मुंबईत 50,000 झोपड्यांचं पुनर्वसनाचा प्लॅन, बीएमसीला विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा मिळणार. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी, डेटा मॅचिंग ते क्रॉस चेकिंग, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी होण्याची शक्यता. आणि यानंतर एक बातमी, नागरिकांच्या उद्रेकासमोर राष्ट्राध्यक्षांना झुकावं लागलं. दक्षिण कोरियातील मार्शल लॉचा निर्णय अवघ्या 6 तासातच मागे, नॅशनल असेंब्लीची विनंती मान्य. विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती आक्षेप घेणाऱ्या गावांमधील सर्वात महत्त्वाचं गाव म्हणजे मारकडवाडी. मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर चाचणी, मतदान घेण्याची प्रक्रिया रद्द, कायदेशीर मार्गाने लढा सुरू ठेवण्याचा ग्रामस्थांचा निर्णय. आणि यानंतर एक बातमी समोर येते. प्रकाश आंबेडकर यांच्या स्वाक्षरीने ईव्हीएम हटाव मोहीम सुरू, राज्यभरामध्ये जन आंदोलन उभारण्याचा इशारा, 16 डिसेंबरपर्यंत गावोगावी फिरणार. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. जगप्रसिद्ध असलेल्या ताजमहालाला बॉम्बने उडवून देण्याची धमकी, बॉम्ब शोध पथक घटनास्थळी दाखल, सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ. आणि कल्याणमधून एक बातमी समोर येते. कल्याण डीसीपी स्क्वॉडची सर्वात मोठी कारवाई, 7 लाखाचा गुटखा जप्त, एकाला घेतलं ताब्यात.